आज आपण भरल्या भाज्यांचा असा एक सिक्रेट मसाला बघणार आहोत. असा मसाला तुम्ही एकदा जर बनवून ठेवला की अगदी 15-20 दिवस तुम्ही स्टोअर करून वापरू शकता. अगदी 5-6 मिनिटात भरल्या भाज्या तुम्ही हा मसाला वापरून तयार करू शकता. सेम मसाला वापरून कच्च्या टोमॅटोची चटपटीत भरले टोमॅटो कसे बनवायचे ते सुद्धा शेअर केलेलं आहे बरं का, म्हणून रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सेम मसाला वापरून आणखीन कोणकोणत्या तुम्हाला भरल्या भाज्या किंवा सुक्या भाज्यासुद्धा तुम्हाला तयार करता येतील हे भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cookingticketmarathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हा सेम मसाला वापरून आज आपण कच्च्या टोमॅटोची चटपटीत भरले टोमॅटो कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक 7-8 मध्यम आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः अर्धा किलो प्रमाणात कच्चे हिरवे टोमॅटो घेतलेले आहेत. तुम्ही साधे लाल टोमॅटो जरी वापरले तरी सुद्धा चालू शकतील. आता हे टोमॅटो सुरुवातीला स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. जेव्हा हे तुम्ही भरली भाजी कोणतीही करत असाल, वांगी असेल, दोडकी असेल, कारली असतील, कापताना किंवा विकत घेताना एक सारख्या आकाराचे ते घ्यावेत. असं केल्यामुळे सगळ्यांना शिजायला एक सारखा वेळ लागतो. लहान मोठं असेल तर काहींना शिजायला कमी वेळ तर काहींना शिजायला जास्त वेळ. त्यासाठी एका आकाराच्या आपल्याला भाज्या निवडून घ्यायचे. टोमॅटो आपण मधून असे हे 4 भागांमध्ये चिरून घेतले, जसं नॉर्मली आपण बाकीच्या भरल्या भाज्यांना चिरून घेतो अगदी त्याच पद्धतीने घेतलेला आहे. एकदम फटाफट अगदी 5-6 मिनिटात तयार होणारा भरल्या भाज्यांचा 15 दिवस टिकणारा मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला स्वच्छ आणि कोरडं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, जेणेकरून मसाला खराब होऊ नये. इथे आपण मेजरिंग कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात भाजून सालं काढून शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही सालासकट सुद्धा वापरू शकता. सारख्याच कपने पाव कप किंवा 4 चमचे आपण इथे सुकं खोबरं बारीक चिरून घेतले, तुम्ही किसून सुद्धा वापरू शकता. तुम्हाला हवं असेल तर खरपूस थोडंसं लालसर रंगावर खोबरं भाजून जरी घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. आपण इथे कच्चंच वापरलेलं आहे. 2 मोठे चमचे आपण इथे पांढरे तीळ घेतले. तुम्ही खुरासणी मिळते ती खुरासणी सुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा अगदी छान चव येते. 1 चमचा जिरं घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे आपण एक 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. मसाल्यामध्येच असा हा लसूण घातला की वेगळा तुम्हाला फोडणीला लसूण घालण्याची अजिबात गरज लागत नाही. एक मूठभर हिरवीगार देठांसहित थोडी कोथिंबीर घेतली, कारण कोथिंबीरीपेक्षा त्याच्या देठामध्ये स्वाद खूप असतो. 2 मोठे चमचे आपण इथे रोजच्या वापरातलं तिखट घेतले. तुम्ही कांदा लसूण मसाला असेल किंवा तुमच्याकडे कोल्हापुरी घाटी मसाला असेल तो सुद्धा वापरू शकता, अगदी मस्त चव येते. अर्धा चमचा आपण हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा धने जिरे पूड घेतली. तुमच्याकडे धने जिरे पूड नसेल तर 1 चमचा धणे आणि अर्धा चमचा जिरं वापरू शकता. अगदी पाव चमचा गरम मसाला पावडर घेऊ शकता किंवा गोडा मसाला सुद्धा वापरू शकता.
मसाल्याला पुरेल इतकं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. पाणी न घालता मिक्सरला याची भरड करून घेतलेली आहे. नॉर्मली भरल्या भाज्यांचा मसाला खूप जसं बारीक केला जात नाही, थोडासा भरड असतो किंवा थोडा मोठा मोठा असतो. लक्षात असू द्या, हा मसाला करताना अजिबात यामध्ये पाण्याचा उपयोग करायचा नाही, त्याने मसाला तुमचा खराब होऊ शकतो. तर असा हा तुमचा खमंग खुसखुशीत भरल्या भाज्यांचा मसाला तयार झालेला आहे. असा मसाला तुम्ही एकदा जर करून ठेवला की अगदी 15 ते 20 दिवस स्टोअर करून वापरू शकता आणि फ्रीजमध्ये एक महिनाभर व्यवस्थित राहतं. तर नक्की करून पहा आणि यापासून वेगवेगळ्या भाज्या तुम्हाला तयार करता येतील. आता या भरल्या भाज्यांचा मसाल्यावर थोडंसं तेल घाला आणि भाकरी किंवा चपातीबरोबर भाजी नसताना सुद्धा तुम्हाला हा मसाला अगदी तोंडी लावून खाता येईल, एकदम मस्त लागतो. तर असा हा खुसखुशीत खमंग भरल्या भाज्यांचा मसाला तुम्ही एकदा नक्की करून पहा. सेम मसाला वापरायचा कसा ते बघणार आहोत. त्यासाठी या मसाल्यापैकी अर्धा कप किंवा एक 100 ग्राम प्रमाणात आपण इथे हा मसाला घेतलेला आहे. मसाला थोडासा ओलसर करायचा असतो, त्यासाठी एखाद दोन चमचा तुम्हाला यामध्ये तेल घालू शकता. तेल घालून थोडासा मसाला ओलसर करून घेतलेला आहे, म्हणजे भरायला आपल्याला अगदी सोयीस्कर होतं. तर असा हा थोडासा ओलसर मसाला झालेला आहे आणि ज्याही भाज्यांमध्ये तुम्हाला भरायचा असेल असा हा मसाला तुम्ही भरू शकता. मसाला भरताना अगदीच दाबून दाबून न भरता हलकं फुलकं वरून वरून भरायचं आहे, कारण अगदीच दाबून भरला की खालचा मसाला थोडासा कच्चा राहू शकतो, म्हणून अगदी हलक्या फुलक्या हाताने आपल्याला हा मसाला हलका फुलका भरून घ्यायचा आहे. तर बघा, आज आपण ही कच्च्या टोमॅटोची भरली भाजी बघणार आहोत. तुम्ही हा मसाला वापरून भरली कारली असतील, वांगी असतील, बटाटा असेल, भरलं दोडकं असेल, भरला कांदा असेल किंवा तुम्ही भरल्या तोंडल्याची भाजी असेल, जर कारल्याची भाजी करायची असेल तर थोड्या वेळासाठी हळद मिठामध्ये ते भिजत ठेवा आणि नंतर हा मसाला वापरून तुम्हाला भरलं कारलं सुद्धा तयार करता येईल. फक्त भरल्या भाज्याच नाही तर डब्यासाठी सुक्या भाज्या बनवतो ना, ती संपूर्ण भाजी तयार झाल्यानंतर अगदी शेवटी एखाद दोन चमचे तुम्हाला यामध्ये मसाला घालायचा आहे. थोडंसं वर खाली करून तुमची भाजी खाण्यासाठी तयार होईल. म्हणजे अगदी 100 पेक्षा जास्त सुक्या आणि भरल्या भाज्या तुम्ही या मसाल्यापासून तयार करू शकता. तर नक्की करून पहा, एकदम मस्त आणि एकदम बेस्ट मसाला आहे. तर इथे आपण सगळ्या टोमॅटोंमध्ये असे हे सगळे मसाले भरून घेतलेले आहेत आणि अर्धा कप मसाला आपल्या या सगळ्या अर्धा किलो टोमॅटोसाठी पुरलेला आहे. असे टोमॅटो तयार झाल्यानंतर आपण याची पटकन भाजी बनवायला सुरुवात करणार आहोत. दुसरीकडे गॅसवर कढई गरम करून घेतलेली आहे आणि फक्त एक पळीभर यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये अगदी चिमूटभर आपण हिंग घेतलेला आहे. हिंग थोडंसं परतून घेतल्यानंतर तयार भरले टोमॅटो किंवा तुम्ही जीही भाजी भरली असेल ती अगदी सारख्याच पद्धतीने तुम्हाला तयार करता येईल. सगळे टोमॅटो असे घातलेले आहेत आणि याच तेलावर आपण एक 2 मिनिटं टोमॅटो सगळे असे छान परतून घेणार आहोत. असं केलं की काय होतं माहिती आहे का, तुमचा कोणताही भाजीचा प्रकार असो असा भरल्या भाज्यांचा चविष्ट होतो, ती पानसट लागत नाही. म्हणून नेहमी जेव्हाही तुम्ही भरल्या भाज्या बनवता ना तर तेलावर असं थोडंसं परतून घेणं अगदीच गरजेचं आहे.
तर साधारणतः 1-1.5 मिनटं आपण हे छान असं परतून घेतलेलं आहे. असं छान परतून घेतल्यानंतर आपण याला झाकून शिजत ठेवणार आहोत. आता शिजवण्यासाठी तुम्ही जर कुकरला लावताय तर पाणी अजिबात घालायचं नाही. मध्यम आचेवर एखाद्या शिटीमध्ये तुमची ही भाजी तयार होईल. तुम्हाला जर अशी कढईमध्ये किंवा टोपामध्ये करायची असेल तर फक्त झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक 5-6 मिनटं तुम्हाला ही भाजी शिजत ठेवायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एका आकाराचे सगळ्या भाज्या असतील ते एकसारखा वेळ लागतो. यापैकी एखादी लहान मोठी असेल तर सगळ्यांना शिजायला वेगवेगळा वेळ लागतो. म्हणून लक्षात असू द्या, भाज्या विकत घेताना एकसारख्या भाज्या भरल्या भाज्यांसाठी घ्यायचा आहे. तर झाकण लावून आपण याला साधारणतः एक 5 मिनटं ठेवून देणार आहोत. तरीसुद्धा अधूनमधून 1-2 मिनटानंतर भाजी थोडीशी वर खाली करायची आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजी मस्त शिजून तयार होईल. पुन्हा आपण झाकण लावणार आहोत आणि भाजी शिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता इतकी भाजी शिजण्यासाठी मला संपूर्ण एक 7 ते 8 मिनटं लागलेली आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अजिबात पाण्याचा एक थेंबही न वापरता कच्च्या टोमॅटोची चटपटीत भाजी आज आपण तयार केलेली आहे. तुम्हाला थोडंसं रस्सा हवा असेल तर यामध्ये तुम्हाला 1-1.5 ग्लास किंवा आवश्यकतेनुसार गरम पाणी घालायचं आहे. आपण अजिबात पाणी न घालता आपण ही भाजी तयार केली आहे, कारण प्रवासासाठी नेते, प्रवासाला अगदी 5-6 दिवस व्यवस्थित राहते, अजिबात ती खराब होत नाही. दोन्ही बाजूने उलट-पलट करत पुन्हा आपण झाकण लावून मिनिटभरासाठी चांगली भाजी शिजवून घेतली आहे. म्हणजे थोडाफार जो कच्चेपणा राहिलेला असतो सगळा कमी होतो. म्हणजे उलट-पलट करत साधारणतः एक 7 ते 8 मिनिटात तुमची भाजी खाण्यासाठी तयार होईल. एकदम मस्त भाजी तयार झाली आहे. भाजी तयार झाली की नाही हे बघण्यासाठी देठाचा भाग दाबून बघू शकता किंवा थोडंसं ना भाजीवर सुरकुत्या येतात, म्हणजे भाजी तुमची शिजून तयार झालेली आहे. तर ही एकदम म्हणजे बघा प्रवासाला अशा ह्या सुक्या भाज्या तुम्हाला न्यायच्या असतील तर अजिबात पाण्याचा उपयोग न करता सुक्या भरल्या भाज्या तयार करू शकता. म्हणजे प्रवासाला अगदी 5-6 दिवस अजिबात खराब होत नाही. भाताबरोबर खायचं असेल तर थोडंसं गरम पाणी घालून तुम्ही थोडासा रस्सा भाजीसुद्धा याची तयार करू शकता. जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने नक्की करून पहा, मात्र नक्कीच करून पहा. तर आजची ही मसाल्याची आणि त्यापासून भाजी कशी तयार केली याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन Cookingticketmarathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.